ट्रक आणि दुचाकीच्या अपघातात शिरसवाडीचे दोन तरुण ठार, गावावर पसरली शोककळा. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात दुचाकी आणि ट्रकचा शुक्रवार दिनांक 6 जून रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातात शिरसवाडी येथील दोन तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. या तरुणावर शनिवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन तरुणाचा अपघाती मृत्यू झाल्यानं गावावर शोककळा पसरली आहे. जालना जिल्ह्यातील सिरसवाडी येथील अशोक बाबासाहेब गायकवाड वयवर्ष 25 व तुळशीदास भरत ढगे वयवर्ष 25 हे दोघेजण शुक्रवारी काम करून गावी गेले. परत रात्री काही कामानिमित्त अंबड चौफुलीकडे आले होते. अंबड चौफुली परिसरात या दोघांची मोटरसायकल समोरील धडकली असता ज्यात मोटरसायकलवरील अशोक गायकवाड आणि तुळशीदास ढगे हे दोघे मित्र जागीच मृत्यू पावले. घटनेची माहिती मिळताच हेड कॉन्स्टेबल मदन गायकवाड, सचिन आर्या यांच्यासह तालुका पोलीस आणि नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्त तरुणांना उपचारार्थ हलवले. अपघातग्रस्त वाहने घटनास्थळावरून हलवले.